पण सर्व पाहतात राजेश भोरे यांनी पत्रकार परिषद घेतली त्यात आमच्यावर संपूर्णपणे आगपाकड केली त्यामध्ये त्यांनी आम्ही पक्षात युतीचे नियम पाळत नसेने सांगितलं पण सुरुवात कोणी केली सुरुवात केली सर्वप्रथम विकास मात्रे आणि कविता मात्रे यांना कोणी घेतलं तर तुम्ही घेतलं अंबरनाथ मधले सहा चार नगरसेवक आणि दोन जिल्हा पदाधिकारी कोणी घेतले तुम्ही घेतलं त्यानंतर आम्ही मात्रे असतील किंवा महेश पाटील असतील किंवा मात्र अनोल मात्रे असतील ह्यांना आम्ही घेतलं आणि आजही सदा थरवळ त्यांचा मुलगा अभिजित थरवड आणि संजय विकास देसले यांना घेण्याचं कारण हे आहे की तुम्ही चोवीस तारखेला चोवीस नोव्हेंबरला रोजलीन फर्नांडिस आमची अमरे पदाधिकारी तुम्ही घेतली म्हणून आम्ही तुम्हाला आम्ही ह्या दोन तुमचे पदाधिकारी घेतले जर तुम्ही आमचा एक पदाधिकारी घ्याल एक कार्यकर्ता घ्याल एक नगरसेवक घ्याल हो आम्ही तुमचे चार पदाधिकारी चार नगरसेवक घेऊ हे सांगण्यासाठी आम्ही बैठक लावतो त्या फोनवरती मला चव्हाण साहेबांनी आमचे प्रदेश अध्यक्ष दादा यांनी सांगितलं की यापुढे जर कोणाचे प्रवेश घ्यायचे असतील तर मला विचारल्याशिवाय घेऊ नको असे त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं आणि सांगितलं की युती धर्म युती धर्म आपल्याला पाळायचा आहे यापुढे कोणाचाही प्रवेश असेल मला तुम्ही सांगत सांगणं जरुरी आता तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहिती आहे कोणाला पाच करोडचे ऑफर आहेत कोणाला दोन करोडचे कोण ऑफर देतं आमच्याकडे ऑफरचं नाही आमचा खूप मोठा पक्ष आहे आमच्याकडे आमच्या रवींद्र चव्हाण यांच्या साहेबच्या कामावर यांच्या विश्वास यांच्यावर विश्वास ठेवून सगळे लोक प्रवेश करत आहेत तुमची लोक फुटत आहेत ह्याचं तुम्ही शोधा तुमचं हे तुम्ही शोधा तुमच्याकडे लोक का आहेत का पक्ष आमच्या भाजपमध्ये येत आहेत हे तुम्ही शोधावं तुम्हाला त्याचा अभ्यास करणं तुम्हाला त्याच्यावरती विचार विनिमय करणं तुम्हाला गरजेचं आहे कारण हे सगळं येत आहेत हे आमच्याकडचे तुमच्याकडे आमच्याकडे येत आहेत आमचा तुम्ही एक नगरसेवक घेतला हो दोन नगरसेवक घेतले हो चार नगरसेवक घेतले ते डबल आम्ही तुमचे घेणार शिवसेना भाजप युतीच्या संदर्भात पूर्णपणे जे आम्हाला आमचे पक्षश्रेष्ठी चव्हाण साहेब असतील देव देवाभाऊ असतील यांनी जे आम्हाला निर्देश देतील जे आधी देतील त्याप्रमाणे आम्ही वागणार आणि युती म्हणाल जो युतीचा विचार जिल्ह्यावर सांगतो मी जिल्हा अध्यक्ष सांगतो की माझी तर इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीचा कमळ हा महानगरपालिकेवर फडकला पाहिजे आणि जास्तीत जास्त नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे जिंकून आले पाहिजे ह्या मताचा मी आहे कारण माझे आमचे कार्यकर्ते दहा वर्ष काम करतायत त्यामुळे भाजपाचा झेंडा हा महानगरपालिकेवर फडकावा हात माझी हीच माझी इच्छा आहे त्यांना निषेध का करावा हेच पहिले कळलं नाही माणसं पहिले आम्ही नाही घेतली त्यांनी घेतली आम्ही कादरामध्ये निषेध करू का युती धर्मामध्ये आम्ही करत नाही हे त्यांना मोठं भाग्य समजावं आता आम्ही ह्याच्यापेक्षा निषेध करू शकतो आम्ही आंदोलन करू शकतो कारण आमचा जन्म आंदोलनातून झालेला आहे आमची जी धरोहर आहे ना ही आंदोलनातून झालेली आहे त्यामुळे निषेध करणं आंदोलन करणं हे आमचं काम आहे आम्ही तरी पण पाहतोय ना पहिले त्यांनी घेतले त्यांनी निषेध आमचा नाही आम्ही त्यांचा केला पाहिजे